जपानमध्ये एक दोन दिवस भूकंप झाला नाही तर लोकांना आश्चर्य वाटते. सध्या माझी अवस्था तशीच झाली आहे. मी Shocker Man आहे. अजून कितीही धक्के दिले तरी आमची वेळ आली तर तुम्हाला जो धक्का देऊ तो अविस्मरणीय असेल, असा टोला उद्धव सेनेचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी गुरुवारी विरोधकांना लगावला. मुंबईतील कुर्ला आणि कलिना मतदारसंघातील विभाग क्रमांक सहाच्या विभाग प्रमुखपदी नियुक्ती झाल्यानंतर सोमनाथ सापळे यांनी कार्यकर्त्यांसह मातोश्री निवासस्थानी ठाकरेंची भेट घेतली. एखादा निर्णय घेतल्यावर नाराजी असते, पण सैनिक म्हटल्यावर शिस्त असतेच. ही लढाई एकट्या दुकट्याची नाही तर सर्वांची आहे, असे ते म्हणाले. संघटनात्मक बांधणी करण्याचे आत्ताचे दिवस आहेत. सुप्रीम कोर्टातील निकाल लागण्याची शक्यता आहे. वॉर्ड आरक्षणाचा निकाल लागेल. एप्रिल मे महिन्यात महापालिका निवडणुका लागण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे प्रत्येक शाखेने आपापली जबाबदारी घ्या. विधानसभा निवडणुकीसारखी चूक आता नको. महापालिकेसाठी सज्ज व्हा, असे आदेश Shivsena पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी आज पक्षाचे नेते, पदाधिकारी आणि शिवसैनिकांना दिले. मतदान नोंदणी तपासा, सदस्य नोंदणी करा, अशा सूचनाही त्यांनी शिवसैनिकांना दिल्या.